बेस्टचा चिघळलेला संप मिटण्यापूर्वीच, हा संप अजून मिटलेला पण नाहीये, पण त्यापूर्वीच शिवसेना आणि भाजपामध्ये श्रेयाची लढाई सुरू झाली आहे. संपावर तोडगा काढण्यासाठी आता मंत्रालयातनं हालचाली सुरू झाल्याचं लक्षात आलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी लगेच महापौर बंगल्यावर बैठक बोलावून संप मिटवण्यासाठी मध्यस्थी सुरू केली आहे. बेस्टचे महाव्यवस्थापक सुरेंद्र कुमार बागडे यांना मुख्य सचिवांनी मंत्रालयात बोलावलं. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार मुख्य सचिवांनी संपात लक्ष घातल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी देखील बैठक बोलावली आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, अजून संप मिटलाच नाहीये, मात्र त्यापूर्वीच श्रेयवादाची लढाई आता जोर धरताना दिसतीये. काय नेमकं घडतंय?
3 दिवस लाखो मुंबईकर संपामुळे भरडले जात आहेत, तेव्हा कोणत्याच पक्षाचं किंवा गांभीर्य या संप मिटवण्यासाठी झालं नाही. परंतु आता अखेर तिसऱ्या दिवशी तरी हा संप मिटवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि मंत्रालयातून प्रयत्न होताना दिसत आहेत. परंतु दुसरीकडं ज्यांनी संप केलेला आहे त्या बेस्ट कामगार कृती समितीनं मात्र कुठल्याही राजकीय पक्षाच्या मंचावर जाऊन त्यांच्याशी बोलणी करण्यास ठाम नकार दिलेला आहे. शेवटी बोलणी जी होणार आहे ती केवळ बेस्ट प्रशासनाबाबत होणार आहे आणि त्यांच्याशी बोलणी करूनच आपल्या मागण्या मान्य करून घेणार असल्याचं बेस्टच्या युनियननं सांगितलेलं आहे. त्यामुळं कुठल्या दोन्ही पक्षांना श्रेय न देता, क्रेडिट न देता सर्व श्रेय जे आहे ते युनियनलाच मिळेल अशा पद्धतीनं युनियन देखील पाहताना दिसते. एकंदरीतच हा तिसरा दिवस आहे, लाखो मुंबईकर भरडले जात आहेत, परंतु अद्याप देखील संपावर खास तोडगा निघत नाही. कुठल्याही प्रकारचं जे ठोस बोलणी व्हायला पाहिजे, ठोस मागण्यावर विचार व्हायला पाहिजे, तो कुठलाच होताना दिसत नाही आहे. अखेर आता ह्या दोन्ही बाजूला प्रशासकीय स्तरावर देखील बोलणी सुरू आहे आणि दुसरीकडे राजकीय पातळीवर देखील बोलणी सुरू झालेली दिसून येते. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत तरी, किमान आज रात्रीपर्यंत तरी हा संप मिटेल असं वाटतं.
धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीबद्दल.